राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं मुंबईत आगमन. उद्या भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नव्वदाव्या वर्षपूर्ती सोहळ्याच्या समारोप समारंभाला राहणार उपस्थित. Catholic Bishop Conference of India आणि केरळ कॅथोलिक बिशप काउन्सिलचा वक्फ सुधारणा विधेयकाला पाठिंबा. वक्फ सुधारणा विधेयकाबाबत गैरसमज पसरवला जात असल्याची किरेन रिजिजू यांची टीका. देश संविधानानुसार चालतो असं सांगत कोणाचीही जमीन बळकावली जाणार नसल्याचं केलं स्पष्ट. विकसित भारताचं लक्ष्य गाठण्यासाठी सागरी व्यापार क्षेत्राचा समग्र विकास आवश्यक. मुंबईत राष्ट्रीय सागरी सप्ताहाचं उद्घाटन करताना राज्यपालांचं प्रतिपादन. आवश्यक त्या ठिकाणी मराठी वापरण्याचा आग्रह चुकीचा नाही, मात्र त्यासाठी कायदा हातात घेऊ नये, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. देशभरात आज ईद उल फित्रचा उत्साह. मुस्लिम धर्मियांच्या पवित्र रमजान महिन्याची आज सांगता. मशिदींमध्ये विशेष नमाज अदा. I P L cricket स्पर्धेत मुंबईतल्या वानखेडे मैदानावर सुरू असलेल्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सचं मुंबई इंडियन्ससमोर विजयासाठी एकशे सतरा धावांचं आव्हान. आणि राज्यात अनेक ठिकाणी पावसाची शक्यता. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात उद्या आणि परवासाठी ऑरेंज अलर्ट जारी. नमस्कार.